एम सी एच I Credai प्रस्तुत करीत आहेत एक भव्य सांस्कृतिक आणि अविस्मरणीय सोहळा, रासरंग दोन हजार पंचवीस. या विशेष महोत्सवामध्ये आपण अनुभवणार आहात नृत्य, संगीत, नाट्य, कला आणि मनोरंजनाचा अप्रतिम मेळावा. म्हणूनच आपली उपस्थिती या सोहळ्याला अधिकच मंगलमय करेल. कृपया तारीख लक्षात ठेवा आणि कुटुंबासह अवश्य पधारा. चला, एकत्र साजरा करूया रंग, संस्कृती आणि उत्साहाचा उत्सव, रासरंग दोन हजार पंचवीस.
संजय राऊत हा भुंकणारा राहुल गांधींचा जो डॉग आहे, त्यांनी जे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची अवकात आणि लायकी काढण्याचा जो काय विषय काढलेला आहे, कालपर्यंत हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते, शिवसेनेचे ॲक्टिव्ह पदाधिकारी होते, परंतु यांच्याबरोबर राहिले नाही म्हणून आज त्यांची लायकी काढताय. परंतु संजय राऊत यांची अवकात, संजय राऊत यांची लायकी, यांची पात्रता ही उद्धव ठाकरे यांनीच दाखवून दिलेली आहे. त्याचं मी तुम्हाला एक उदाहरण देतो. बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट सामनाचे संपादक होते. त्यावेळी संजय राऊत हे सामनाचे कार्यकारी संपादक होते. पत्रकारितेचा काहीही अनुभव नसलेले उद्धव ठाकरे हे सामनाचे संपादक झाले आणि संजय राऊत हे त्याच ठिकाणी कार्यकारी संपादक झाले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यावेळी सामनाच्या संपादक रश्मी ठाकरे झाल्या. काहीही पत्रकारितेचा अनुभव नाही आणि संजय राऊत कार्यकारी संपादकच राहिले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावरून उतरले, पुन्हा सामनाचे संपादक उद्धव ठाकरे राहिले झाले आणि हा भुंकणारा डॉग संजय राऊत अजूनही सामनाचा कार्यकारी संपादकच आहे.
अहो, दोन वर्ष पाच वर्ष नोकरी केल्यानंतर बढती मिळते, प्रमोशन मिळतं, परंतु ह्यांची अवकात नाहीये, यांची पात्रता नाहीये, यांची योग्यता नाहीये, म्हणून उद्धव ठाकरे यांनी गेले कित्येक वर्ष यांना कार्यकारी संपादकच ठेवलेला आहे. त्यामुळे यांच्या अवकातीतच, यांच्या लायकीतच उद्धव ठाकरे यांनी संजय राऊत यांना ठेवलेलं आहे. त्यामुळे संजय राऊत, आपण कोणाची पात्रता, कोणाची लायकी काढायला जाऊ नका. आपली लायकी, आपली पात्रता उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिलेली आहे.
सर, ज्यावेळेस प्रत्येकाने उल्लेख केला की आनंद दिघे यांना संजय राऊत यांच्यापुढे टाळायला लागला, संजय राऊत असं म्हणतायत की आनंद दिघे यांनी कधीही म्हटलेलं नाही, उलट त्याच अटकेनंतर ते धर्मवीर झाले असं त्यांनी उल्लेख केलेला आहे.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा धर्मवीर आनंद दिघे साहेबांची ते बदनामी करतायत. अटक हे राजकारण होतं अशा पद्धतीने अप्रत्यक्षरित्या ते बोलतायत. अटक झाली म्हणून ते धर्मवीर झाले नाही, तर लोकांसाठी रात्रंदिवस काम केलं, लोकांसाठी अहोरात्र कष्ट घेतले, अनेक आंदोलनं केली, लोकांसाठी वेळ दिला, स्वतःच्या संसाराचा विचार केला नाही, रात्रंदिवस तासभर सुद्धा झोपत नव्हते, लोकांमध्ये समाजसेवा करत होते, म्हणून आनंद दिघे साहेब धर्मवीर झाले. अरे आपण अटक झाला होतात ना, भ्रष्टाचार केला म्हणून आपण अटक झाला होतात, सहा महिने आत होतात, आपल्याला कुठली पदवी मिळाली? भ्रष्टाचार वीर. अरे आपण त्या मुलाखतीमध्ये साहेबांनी अनऑफिशियली बोलले असतील नसतील, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने मतदान केलं, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने मतदान केलं त्यांची हत्या होईल अशा पद्धतीची मुलाखत आपण छापलीत आणि त्यामुळे त्या स्टेटमेंटच्या आधारे, आणि दिघे साहेब होते, दिघे साहेब कधीही त्यातून मागे हटणारे नव्हते, जे बोलते तेच ते करणारे होते. आणि त्या मुलाखतीच्या आधारे, त्या स्टेटमेंटच्या आधारे वाचा तुम्ही तो खटला, त्या स्टेटमेंटमुळे तुम्हाला छापण्याची गरज नव्हती आणि तुम्ही त्या पद्धतीने ते छापलत आणि म्हणून दिघे साहेबांना टाडा लागला आणि दिघे साहेब धर्मवीर झाले ते त्यांच्या मेहनतीमुळे, रात्रंदिवस केलेल्या कष्टामुळे, गोरगरिबांची केलेल्या सेवेमुळे ते अटक झाले म्हणून धर्मवीर नाही झाले. दिघे साहेबांची बदनामी करण्याचं पुन्हा एकदा थांबवा.
सर, त्यांचं असं देखील म्हणणं आहे, काल जो काही आंदोलन झालं तर त्यांचं असं म्हणणं आहे की या स्टेटमेंटमुळे ठाण्यात कोणाचीही नाराजी नाही, ठाण्यात नाराजी म्हणजे ठाणे यांच्या काय बापाचं आहे का?
ठाणं नाराजी झाली की नाही ती संध्याकाळची जी काही प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यातनं तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि यांनी दिलेला आदेश मला तरी असं वाटतं की राजन विचारेंना पण त्याच पक्षातनं काढून टाकतील आणि केदार दिघेला, कारण त्यांनी सांगितलं होतं की बाळासाहेबांच्या शेजारी दिघे साहेबांचा फोटो लावून तुम्ही बाळासाहेबांचं महत्व कमी करता, बाळासाहेबांच्या शेजारी दिघे साहेबांचा फोटो लावला नाही पाहिजे. अरे दिघे साहेबांचं नाव तुम्हाला घेतलं नाहीत ना, त्याचे उरले सुरलेली लोक आहेत ना ती पण निघून जातील ठाण्यातनं. हे तुम्हाला काल राजन विचारे यांनीच तुम्हाला दाखवलेलं आहे. तुमच्यात हिंमत असेल, तुम्ही तुमच्या स्टेम असाल तर राजन विचारेच्या पक्षात हकलपट्टी करा. हे बघा, ही बाजू घेण्याकरता जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये बाळासाहेबांच्या शेजारी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा फोटो लावलेला आहे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये. म्हणजे राजन विचारे पण तुम्हाला फाट्यावर मारतोय, तुमचं ऐकत नाहीये. काय कारवाई करणार राजन विचारेवर? अहो दिघे साहेबांचं नाव तुम्हाला घ्यावंच लागणार. आणि काय फेकाफेकी करताय हो? दिघे साहेब होते तेव्हा फक्त जिल्हा प्रमुख पद होतं आणि शिवसेना नेता पद होतं. अहो दिघे साहेब जिल्हा प्रमुख असताना आपण अनंत तरे यांना दिघे साहेबांना विरोध करण्याकरता उपनेते नेमलं होतं. काढा इतिहास, सामनामध्ये बोरुगिरी बोरू बहादरगिरी करत होतात आपण. काय खोटं सकाळी उठून भुंकताय, पत्रकारांना खोटं सांगताय. दिघे साहेबांपेक्षा उपनेत्याचा फोटो मोठा लावा म्हणून मातोश्रीवरनं आपणच आदेश देत होतात ना आपले नेते. दिघे साहेब जिल्हा प्रमुख असताना अनंत तरे यांना उपनेते आपण का केलं याचं उत्तर आपण द्या. दिघे साहेबांना किती छळ केला, किती मानसिक त्रास दिला. ज्या अनंत तरे यांना दिघे साहेबांनी महापौर केलं त्यांना त्यांच्या डोक्यावर आणून बसवण्याचं काम आपण सर्व मंडळींनी केलेलं ठाणेकर विसरलेले नाहीयेत. तुमचा सर्व लेखाजोखा सकाळी खोटं काय सांगताय? त्यावेळी इतर पदं नव्हती, काढा माहिती.
सर, अ, त्यांनी असं सांगितलंय की अ, आनंद आश्रमावर कधी आनंद दिघेंनी स्वतःचं नाव लिहिलेलं नाहीये, पण आता एकनाथ शिंदेचं नाव आहे तिथे.
नाही. हा आणखी एक सकाळी हा डॉग, राहुल गांधींचा सध्या असलेला डॉग खोटं नाटं सांगत होता की ती पर्सनल प्रॉपर्टी म्हणून या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या नावावर करून घेतलेली. किती खोटं बोलता. अहो, झोरास्ट्रियन चॅरिटी फंड नावाचा जो ट्रस्ट होता ना, दोन हजार बावीस पर्यंत सुद्धा तो कुठल्याच कुठल्या ट्रस्टच्या नावावर किंवा दिघे साहेबांच्या नावावरती केला गेला नव्हता. याच्या मागचं कारण सुद्धा आपणच आहात. आपणच त्या पारसी ट्रस्टला भडकवत होतात की तो दिघे साहेबांना देऊ नका, तो काढून घ्या. सगळे पुरावे आपल्या समोर आणता येतील. पाच चार दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नांमुळे आनंद आश्रम सेवा संस्था या ट्रस्टवरती तीस वर्षाच्या लीजवरती हा ट्रस्ट आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ठाण्यातील अनेक लोक त्याच्यावरती संचालक म्हणून आहेत. कशाला खोटं सांगता? आणि ही जर माहिती खोटी असेल तर तुम्ही प्रूफ करून द्या की ही प्रॉपर्टी एकनाथ शिंदेनी स्वतःच्या नावावर करून घेतलेली आहे, श्रीकांत शिंदेनी स्वतःच्या नावावर करून गेले. कशाला खोटं सांगता लोकांना? खरं बोला, पुरावे द्या, नाहीतर नाक घासा एकनाथ शिंदेच्या पायाच्या समोर. तुमची पात्रता, तुमची योग्यता, राहुल गांधीचा पाळलेला डॉग हे लक्षात ठेवा.
सर, राजन विचारे यांनी त्याग केला म्हणून एकनाथ शिंदे पुढे आले, प्रसिद्धी झोतात आले असं म्हणतायत आणि राजन विचारे यांचे पाय पाय धुवून त्याचं तीर्थप्राशन केलं पाहिजे एकनाथ शिंदेने असंही म्हणाले संजय राऊत.
यांनी बहुतेक उरला सुरलेला राजन विचारे यांचा कडेलोट करण्याचं ठरवलेलं आहे. कडेलोटच करणार ते त्यांचा, कारण ते त्यांचे वैयक्तिक वाद आहेत. राजन विचारे विनायक राऊतांचे फॉलोअर्स आहेत आणि जे काय त्यांचं जे काय चाललेलं आहे, अरे राजन विचारे मध्यंतरी बोलले की शेंदूर फासला एकनाथ शिंदेंना म्हणून ते आम आमदार झाले, मंत्री झाले. बाळासाहेबांचं प्रेम, बाळासाहेबांचा आशीर्वाद हा एकनाथ शिंदे साहेबांसमोर होताच आणि आजही आहे, म्हणून ते आमदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. पण तो राजन विचारे याच्यावर एकनाथ शिंदेचा हात होता, त्यांनी शेंदूर लावला म्हणून राजन विचारे आमदार झाला, खासदार झाला. आणि शेंदूर लावायचं त्यांनी बंद केलं, हात काढला, तेव्हा राजन विचारे ना खासदार झाला ना राजन विचारे आमदार झाला. आता नगरसेवक होतो का पाहू, पण एकनाथ शिंदेचा हात होता म्हणून राजन विचारेंची प्रगती झाली. आता राजन विचारेंची काय कृपा आहे एकनाथ शिंदेवर ठाणेकर जनतेला माहिती आहे. आणि सभागृह नेता हा दरवर्षी महानगरपालिकेत बदलत असतो, ही आमची शिवसेनेची प्रथा आहे.
त्याच्यामुळे कोणाची कृपा त्यांच्यावर झालेली नाहीये हे लक्षात ठेवा.
सर, राजन विचारे म्हणाले की तुम्ही काँग्रेसमध्ये जात होता, मी थांबवलं त्यांना, नाहीतर ते आता राहिले नसते.
राजन विचारे, त्याला साल विचारा ना जरा, कुठलं साल, कधी जात होते, तीस आणि पस्तीस वर्षापूर्वीचं काय सांगताय? आणि तुम्ही कोण आले थांबवणारे? अरे तुम्हीच होता त्या सगळ्या बातम्यांच्या मागे. नरेश म्हस्केला थांबवणारा अजून जन्माला यायचा आहे. वय वर्ष चोवीस पंचवीस सालचं सांगू नका माझं काय. हा बॉन्ड शिवसैनिक आहे, आई वडील आमचे शिवसैनिक होते, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवू नका.
कालच्या आंदोलन आंदोलनात जे तरुण वर्ग जो होता त्या तरुण तरुण वर्गाला
आणि त्यांना सांगा नवीन सांगा काहीतरी, नवीन बोला, नवीन नवीन बोला. चाळीस वर्षापूर्वीचं काय त्याचं उदाहरण द्या, काय कसं. अरे नरेश म्हस्केला थांबवणारा, नरेश म्हस्केला अडवणारा अजून या ठाण्याच्या जन्मभूमीत यायचा आहे.
कालच्या आंदोलनात जे तरुण मुलं होती त्या तरुण मुलांना टेंभी नाक्यावरची टपोरीगिरी पोरं होती.
अरे मी त्याचं उत्तर दिलं ना, टपोरी कोण आहे, लायकी नसलेला कोण आहे? राहुल गांधींचा हा जो पाळीव डॉग आहे, त्यांची पात्रता, त्यांची लायकी मी नाही, उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिलेली आहे. त्यांना बाळासाहेब असताना कार्यकारी संपादक होते, अद्याप अद्यापपर्यंत त्यांना कार्यकारी संपादकच आहे. का नाही त्यांना संपादक केलं? त्यांच्यात ते गुण नाही आहेत का? त्यांची पात्रता नाही आहे का? आणि ज्यांना अनुभव नाहीत अशा रश्मी ठाकरे, उद्धव ठाकरे संपादक झाल्या, खो खो टाईप संपादक पद बदलत गेले, परंतु संजय राऊत यांचं प्रमोशनच नाही हो. आज पन्नास चाळीस पन्नास वर्ष झाली ना, एकाच पदावर अडकून ठेवलंय. त्यामुळे त्यांची लायकी, त्यांची टपोरीगिरी उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्यांना अवकातीतच ठेवलंय.
सर, अजून एक बोलले की गोपाल लांडगेचं तिकीट कापून श्रीकांत शिंदेला दिलं.
श्रीकांत शिंदे कालचा आलेला पोरगा काय पक्षासाठी कर्तृत्व होतं त्याचं? उद्धव साहेबांनी त्यांना दोन वेळेस खासदार केलं.
हे बघा, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं कर्तृत्व काय आहे ते त्यांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे. ह्या वयामध्ये आज राष्ट्रीय स्तरावरती श्रीकांत शिंदे यांचं नेतृत्व प्रसिद्ध होत आहे. दिल्लीमधील राजकारणातलं त्यांचं स्थान बघा, त्यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघाचा केलेला विकास पहा. आणि दिल्लीच्या राजकारणामध्ये अहो ज्यावेळी नरेंद्र मोदीजी त्यांना भारत देशाची बाजू मांडण्याकरता परदेशात पाठवतात, मुस्लिम राष्ट्रांमध्ये जाऊन भारत देशाची बाजू मांडली जाते, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये उपराष्ट्रपतीचे निवडणूक प्रतिनिधी म्हणून श्रीकांत शिंदे यांची नेमणूक होते.
संसदेतल्या महत्वाच्या समितीवर त्यांची सदस्य म्हणून नेमणूक होते. संसदेतली त्यांची भाषणं पहा आणि यांची भाषणं पहा. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांची तुलना, यांची टीका करण्याचा प्रयत्न करू नका. श्रीकांत शिंदे हो नवीन होते, नवीन होते, परंतु नवीन असताना अरे आपण आपण एकनाथ शिंदे साहेबांकडे ज्यावेळी आनंद परांजपेंनी राजीनामा दिलात त्या उद्धव ठाकरे यांनी सांगितलं श्रीकांतला उभं करा, दुसरा कोण निवडून येऊ शकत नाही. आणि त्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी आपण आग्रह केला म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवडणुकीत उभं केलं. कशाला खोटं सांगताय? आणि श्रीकांत शिंदे यांची योग्यता आणि पात्रता त्यांनी स्वतःच्या कामावर, स्वतःच्या बुद्धीवर आणि या महाराष्ट्रामध्ये जी शिवसेनेची वाढ होते त्याच्यामध्ये श्रीकांत शिंदे यांचा असलेला वाटा यांनी तुम्हाला दाखवून दिलेला आहे. कशाला जळता त्या मुलावरती, कशाला जळता त्या तरुणावरती? त्याच्यासारखं काम करा आणि मग त्यांच्यावर टीका करा.
सो महाराष्ट्र राज्य निवडणुकीनंतर सात महिन्यात चौदा पॉईंट एकाहत्तर लाख मतदारांची भर पडली आहे, असं इंडियन एक्सप्रेसमध्ये ही बातमी आली आहे.
आवाज सर्वेमध्ये आलाय.
हे बघा, निवडणूक आयोगाचे जे इकडे आकडे आहेत, लोक मतदार यादीमध्ये नावं नोंदवत असतात. आपणच कायम तीनशे पासष्ट दिवस ही मोहीम थांब चालवतोय, परंतु अशा पद्धतीने टीका करणं, तुमचे जे काही पुरावे आहेत, राहुल गांधी हे विदूषकाचं काम करतायत, रस्त्यावरती डोंबारीचा खेळ कसा चालतो, मी याच्यामध्ये डोंबाऱ्याचा सुद्धा मी अपमान करतोय की त्या शब्दाचा डोंबारी उपमा त्यांना देऊन डोंबारी जी खरेच लोककला आहे तिचा मी हे अपमान झाल्यासारखं होईल, पण डोंबाऱ्याचे खेळ कसे खेळतात म्हणजे बिचारे त्या ठिकाणी ते रस्त्यावर जातात, खेळ करायला सुरुवात करतात, आजूबाजूला प्रेक्षक असो नसो डमरू वाजवायला सुरुवात करतात. तसे राहुल गांधी आपल्याला सपोर्ट आहे नाही हे न पाहता आपलं प्रेसमध्ये बडबडण्याचं काम करत असतात. तुमच्याकडे जर पुरावे असतील तर आपण निवडणूक आयोगाकडे द्या, निवडणूक आयोगाला पुरावे द्या. प्रेस कॉन्फरन्स घेऊन काय सांगतात, काय बोलतात ते सुद्धा आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळे राहुल गांधी यांचे जे बालिश चाळू चाळे चाललेले चाललेले आहेत त्याच्यामध्ये बाकीचे लोक भरकटतायत. अनेक लोक त्याच्यामध्ये स्वतःची हार लोकांसमोर कशी दाखवायची, तर आम्ही मतदार यादीतल्या घोळांमुळे आम्ही हरलो हे दाखवण्याकरता, खोटी प्रसिद्धी घेण्याकरता, खोटे गैरसमज पसरवण्याकरता राहुल गांधी हे डोंबाऱ्याचे खेळ त्या ठिकाणी करतायत.
सर, शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी आता रणनीती आखायला सुरुवात केली आहे. आज सकाळीच राज ठाकरे यांनी अंबरनाथ बदलापूरचा दौरा सुरू केला आहे, तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांनी बारा वाजता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक देखील बोलावली.
आता ती बैठक का बोलवले समजून घ्या तुम्ही. कालच्या संजय राऊतांच्या स्टेटमेंटमध्ये या जिल्ह्यामध्ये खूप घडामोडी घडणार आहेत.
दिघे साहेबांचा अपमान जो ओरिजिनल शिवसैनिक आहे, ज्याच्या मनात दिघे साहेबांबद्दल प्रेम आहे, तो सहन नाही करणार. संजय राऊतांमुळे काय धोका होणार आहे त्यासाठी आज मी बैठक लावली असेल, थोड्या दिवसात कळेल कल्याण डोंबिवलीमध्ये काय होईल, ठाण्यात काय होईल, अंबरनाथमध्ये काय चाललंय, पालघरमध्ये काय चाललंय. काल त्यांच्या स्टेटमेंटमुळे कित्येक शिवसैनिक जे थांबले होते तिथे, जे मनापासून त्यांच्याबरोबर होते, ठीक आहे, असो, स्थानिक राजकारण असेल त्याच्यामुळे थांबले असतील, परंतु कित्येक त्यांच्याकडच्या असलेल्या शिल्लक सेनेतल्या लोकांचे आम्हाला फोन यायला लागले की आम्ही दिघे साहेबांचा अपमान सहन नाही करणार, आता आम्ही तिथे राहू शकत नाही. बघा तुम्हाला काय घडतंय ते. कल्याण डोंबिवलीची मीटिंग का लावले तुम्हाला कळेल काही दिवसात.
सर, शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलेला आहे. जे गोपीचंद पडळकर आहेत भाजपचे नेते, त्यांच्या वक्तव्याचा नाराजी व्यक्त करत आहेत की महाराष्ट्राच्या राजकारणात अशी भाषा शोभत नाही.
हे बघा, राजकारणामध्ये काही संयम बाळगायला पाहिजे. समोरचा नेता च्या वैयक्तिक आयुष्य किंवा घराण्यावरती कधीही कोणी टीका टिप्पणी करू नये. मी सुद्धा तुम्हाला सांगतो, काल जे मी काही बोललो, समोरचा माणूस ज्या पद्धतीत बोलतोय त्याला उत्तर देण्याकरता तशा पद्धतीत बोलावं लागतं, परंतु वैयक्तिक घराणेशाहीवर, घराण्याच्या कुटुंबावरती कोणी टीका टिप्पणी करू नये असं माझं प्रामाणिक मत आहे.
ओके,
ओके, धन्यवाद. धन्यवाद.
शॉर्टमध्ये हिंदी करूयात फक्त. ओके.